नमस्कार मित्रांनो, तर आज आपण चाललो आहे वर्धेले. वर्धेले आल्याच्यानंतर आपण आलो आहे मेन चौकामध्ये. इथं पाहू शकता I love Wardha म्हणून. आणि इथं आपल्याला मस्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गांधीजी यांचं मस्त पेंटिंग पाहायला भेटते. आणि सेवाग्रामला आल्याच्या नंतर आपल्याला आतमध्ये शिरल्याच्या नंतर कुटियाचा मॅप पाहायला भेटते, कोणते कोणते ठिकाण कुठे आहे म्हणून. कुटियाच्या आतमध्ये शिरल्याच्या नंतर आपल्याला असे दुकानं पाहायला भेटते. त्यामध्ये आपण पुस्तकं, औषधी आणि कपडे यांची पण खरेदी करू शकतो. आतमध्ये शिरल्याच्या नंतर आपल्याला चरखा पाहायला भेटते गांधीजीचा आणि त्यांचे कपडे पाहू शकता तुम्ही. त्यानंतर आपण समोरच्या दिशेने गेल्याच्या नंतर आपल्याला पागल भेटते, पागल जोड. तिथं आतमध्ये कुटियाच्या अंदर शिरल्याच्या नंतर आपल्याला वजन काटा पण पाहायला भेटते. गांधीजी यांना वजन मोजत होते, पाहू शकता. समोर गेल्याच्या नंतर बापू सूर्य स्नान आणि गांधीजी का दफ्तर आणि हे आहे कार्यालय, गांधीजींचं कार्यालय आहे. आणि त्याच दिशेने तालीम परिसर म्हणजे शाळा आहे मित्रांनो साईडनंच. आणि शाळेच्या नंतर हा आहे मित्रांनो बाहेरचा व्ह्यू, परिसर मस्त छानसा परिसर आहे मित्रांनो, निसर्गरम्य. आणि हे बापून लावलेलं झाड आहे मित्रांनो, 1936 मधलं पिंपळाचं झाड आहे. आणि हे कुटियाचा बाहेरचा व्ह्यू आहे मित्रांनो. आणि बाहेर आल्याच्या नंतर आहार केंद्र आपल्याला पाहायला भेटते. मग भेटू मित्रांनो पुढच्या ब्लॉगमध्ये.